पण दाखवायचं आणि बदलायचं दिवस बदलून गेलेला आहेत. गुंडगिरी, वाईट प्रवृत्तीला थारा न देण्याची उद्याची ही निवडणूक आहे. जे आज आरोप करतायत ना, काल प्रिन्स चार्ल्स बोलले, कुणावर दमदाटी करू नका, अरेरावी करू नका. अरे दमदाटी करायला येते तुम्हाला? ये कुठल्या चौकात यायचा तिथे ये. ही ही उद्याची निवडणूक तुम्ही इथल्या मायबाप जनतेसाठी काय करणार आहे, काय केलं ही सांगायची निवडणूक आहे. कुणी दमदाटीची चुकीची भाषा जर वापरायचा प्रयत्न केला तर आज या प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी सांगतो, मी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना देखील कळवलंय, पोलीस प्रशासनाला देखील कळवलंय, चुकीची भाषा आणि चुकीची पद्धत जर कुणी वापरली तर भारत नानाचं रक्त या अंगामध्ये आहे, त्याला जाग्यावरती त्या ठिकाणी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मी हात जोडून मतं मागतोय, आशीर्वाद मागतोय. पुढची पाच वर्ष नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार तुमच्या पुढे व्हिजन घेऊन येत आहेत. आम्ही काय केलं नाही, काय करू हे सांगतायत. मात्र तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर काय हातात घेण्याचा प्रयत्न केला तर गाठ भालकेच्या एवढं लक्षात ठेवा. त्या बाबतीत जर आरेला कारे आम्ही कधीच म्हणलो नाही. आज इथं जे या फेरीला प्रचंड मायबाप जनता बंधून आज उपस्थित आहे, का कशासाठी उपस्थित आहे? अनेक जण म्हणले भालके संपलेत, भालकेंचं काय आहे? अरे भालके तुमच्या बापाला संपू शकत नाही, कारण भालकेंनी कुणावरती अतिक्रमणाचं त्या ठिकाणी पाप केलं नाही. भालकेंनी कधी कुणावरती गुंडगिरी दादागिरी त्या ठिकाणी केली नाही. भालकेंनी कधी वेगळ्या भूमिकेतनं तुमच्या जागा देतो का आरक्षण टाकून कधी भालकेंनी भालकेंच्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं नाही. भालकेंनी इथलं सेवेच्या भूमिकेतनं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून उद्याची निवडणूक लोकांच्या अडचणीवरती तुम्ही मांडली पाहिजे. मात्र आज जे दबावाचं बंधून राजकारण सुरू आहे, चाळीस वर्षाच्या इतिहासात पालकमंत्री कधी मुलाखतीला आलेला बघितला का हो?